अंगणवाडी सेविका बालकांच्या कुपोषणाच्या मुद्द्यावर सदावर्ते न्यायालयात. नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर बघू नवीन काय विशेष. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचा आपल्या विविध मागण्यांसाठी प्रदीर्घकाळ संप सुरू आहे. या संपामुळे लहान बालकांना त्यांना त्यांच्या पौष्टिक अन्नापासून वंचित राहावे लागत आहे. याचा परिणाम लसीकरण मोहिमेवर होत आहे. यामुळे अनेक बालकं लसीकरणापासून वंचित राहिले आहेत. परिणामी चौऱ्याहत्तर हजार बालके हे कुपोषणाला सामना करत आहेत. या विरोधात डॉक्टर Gunaratna Sadavarte यांनी मुंबई उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करून या संपाच्या चौकशीची करण्याची मागणी केली आहे. याबाबत डॉक्टर Gunaratna Sadavarte यांनी माहिती देताना सांगितले की राज्यभरात अंगणवाडी शाळांमध्ये अत्यंत गरीब कुटुंबातील, दारिद्र्य रेषेखालील कुटुंबातील मुलं जातात. प्रोटीनयुक्त जेवण, व्यायाम, प्री स्कूल एज्युकेशन याचबरोबर विविध शैक्षणिक उपक्रम जे युनिसेफ मार्फत आणि I C D S मार्फत चालतात ते चालवले जातात. परंतु त्या सर्व बाबींपासून सदर बालके वंचित राहत आहे. तसेच ज्या माता गर्भधारणा केलेल्या असतात त्यांना देखील लसीकरण आणि पौष्टिक अन्नापासून वंचित राहावे लागत आहे. महत्त्वाची बाब म्हणजे बालके हे अन्नापासून वंचित असल्याने महिला बाल कल्याण विभागाच्या आयुक्तांनी आपल्या पत्रामध्ये मान्य केले आहे. असं असताना राज्यात अनेक विविध विषयावर चर्चा होत आहे, राजकारण होत आहे, परंतु या गंभीर विषयावर चर्चा होत नाही. विद्यार्थ्यांना, बालकांना अशा गोष्टींचा सामना करणं हे भारतीय संविधानातील आर्टिकल एकवीसचा भंग असल्याने सदर अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या संघटना यांनी चालवलेला संप थांबवावा आणि संबंधितांची चौकशी करावी. त्याचबरोबर संपकरी अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या मागण्या बरोबर असू शकतात की नाही हा जरी मुद्दा असला तरी सर्वोच्च न्यायालयाने तामिळनाडूच्या केसमध्ये स्पष्टपणे संप बेकायदेशीर सांगितला असताना बेकायदेशीर संप एवढे दिवस चालवणे आणि त्यातून लहान बाळांची फरफट होणे हे अत्यंत वेदनादायी आहे. म्हणून या संपाची चौकशी झाली पाहिजे आणि बाळांना योग्य मोबदला मिळाला पाहिजे. याकरिता आपण मुंबई उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल केल्याचे सदावर्ते यांनी शेवटी सांगितले. अशीच नवनवीन माहिती मिळवण्याकामी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.